नमस्कार सर, आज तुमचं नाद हा पोस्टर लॉन्च झालेला आहे, तर तुम्ही या नाद या स्क्रिप्टबद्दल तुम्ही काय सांगा?
नमस्कार. आज नुकतंच आपलं गुढीपाडव्याच्या आजच्या शुभमुहूर्तावरती नवीन 2024मध्ये जो माझा नाद हा सिनेमा येतो त्याच्यातले काही कलाकारांचे फोटोज आज आपण पोस्टर याच्या आज रिव्हील केलेत. किरण गायकवाड, सपना माने, यश डिंबळे यांचे या चित्रपटात कशा पद्धतीचे लुक आहेत हे लुक फक्त आपण आज बाहेर काढलेत. अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत. नाद सिनेमामधल्या टीजर, ट्रेजर, पोस्टर आणि मुळात हा पोस्टर नाही आहे, पोस्टर अजून वेगळ्या पद्धतीनं लोकांसमोर येईल.
प्रकाश सर, असं एक विचारायचं आहे की ही स्क्रिप्ट तुम्ही निवड तर केली, तर स्क्रिप्टमध्ये जे ॲक्ट्रेस आहे ती तुम्ही कशी काय निवड केली?
या ॲक्टरमध्ये निवड करत असताना मला तरुणाईमध्ये ज्या लोकांची क्रेज आहे आणि तरुण वर्ग ज्या लोकांना प्रभावित आहे आणि तरुण वर्गांमध्ये तो चांगल्या पद्धतीने अभिनय करतोय, तर या ह्याच्यामध्ये मला किरण गायकवाड हा नेहमीच माझा आवडता नट आहे. तो खूप तरुणांमध्ये त्याची एक वेगळी क्रेज आहेच आहे आणि खूप तसा एनर्जेटिक तो अभिनेता आहे. यापूर्वी आम्ही एकमेकांसोबत बोलणं किंवा कामातून आम्ही एकत्र राहत आलो आहे. तर मला निश्चित मध्ये की नाद हा जर करायचा असेल तर नाद करणारा कलाकार त्याच्यामध्ये पाहिजे. तर हा नाद करणारा कलाकार हा किरण गायकवाडशिवाय दुसरं कोणी असू शकत नाही. या हेतूनच पहिल्यांदा त्याला मी त्याच्यामध्ये निवडलं. त्या तोडीचा कलाकार तसाच यंगस्टरमध्ये कोणी असेल तर मग यश डिंबळे, त्यांना नुकतंच रौंदळमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा अभिनय लोकांमध्ये दाखवून दिला त्याने. तर मला वाटलं की तो खूप टशन आणि या दोघांमध्ये चांगली जुगलबंदी होईल, अशा पद्धतीनं ह्या दोन कलाकारांची पहिल्यांदा मी निवड केली. आणि सपना माने एक चांगली नाटकातून आणि डेब्यूट करते, खूप चांगल्या पद्धतीचा तिचा अभिनय आहे, तर ती चांगल्या पद्धतीने लोकांसमोर प्रेझेंट होईलच यामध्ये.
ती डेब्यूट करते. आणि ते तिसरे जे आपले आहेत यशराज डिंबळे, त्यांच्याबद्दल?
यशराज डिंबळे पण एक तसा खूप एनर्जेटिक ॲक्टर आहे आणि वर्सटाईल आहे तो. तुम्ही जर त्याचा म्हणजे जे काही त्याचे नुकते रिसेंटली सिनेमा आले असतील तर तो एक पर्सनॅलिटी वाईज पण आज म्हणजे मराठीमध्ये आपण बघतो की आता खूप चांगल्या चांगल्या पर्सनॅलिटीज यायला लागलेत, तर त्यापैकी एक यशराज आहे जो चांगला पर्सनॅलिटी स्वतःला व्यायाम करून फिट ठेवणारा कलाकार आहे आणि तसाच तो अभिनयातून देखील तितका तगड्या पद्धतीने अभिनय करतो.
तर एकंदर हे जो शेड्यूल कुठपर्यंत आहे?
ऑलमोस्ट शूट सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि आता मी एडिट प्रोसेसला आहोत.
येस.
मला वाटतं की तुम्हाला नाद सिनेमा पाहण्यासाठी फार काळ वाट पाहायची गरज नाही पडणार. खूप लवकर हा सिनेमा सिनेमागृहात तुमच्यासमोर आलेला असेल.
तर ह्याच्यामध्ये काही टेक्नॉलॉजी काय नवीन काय यूज केली आहे का? जसं का VFX आजकाल काय हे चाललेलं आहे आणि बाकीचं काय म्हणजे असं काय नवीन काय त्यात काय ते वापरण्यात आलं काय?
नाही, मुळात हा सिनेमा VFX नव्हताच. या सिनेमाला टेकिंग थोडंसं चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि ॲक्शन असतील, रोमांस असेल, सोशल असेल, तर हा मसाला फाईट पॅटर्नमधला हा आपला सिनेमा आहे.
म्हणजे फाईट्समध्ये याच्यामध्ये काय नवीन काय सिस्टम वापरली आहे की जेणेकरून माणसं त्याला ते बघत.
आहे आहे, तुम्हाला पाहायला मिळेल नक्कीच. नक्की, नक्कीच. फाईट खूप चांगला झाला आहे आणि किरण याच्यामध्ये सगळे स्टंट स्वतः स्वतःच केलेले आहेत, तर त्याच्यामुळे एक आपण ॲक्शन पट बनवू तसं.
ह्यामध्ये काहीतरी चांगलं नवीन.
नक्की नक्की पाहायला मिळेल आपल्याला.
तर आम्ही याची नक्कीच वाट बघू.
Yes sir, thank you.
तरी कधी अपेक्षा आहे?
मला अपेक्षित आहे की फार काळ म्हणजे आता कसं तुम्हाला तारीख रिव्हील करणं थोडंसं अवघड आहे, पण फार काळ नाही, मला वाटतं पुढच्या 3-4 महिन्यामध्ये हा सिनेमा चित्रपटगृहात येण्याची शक्यता आहेच.
नक्कीच.
Yes, thank you.